तर नमस्कार मंडळींनो, मागच्या व्हिडिओत आम्ही आंबोल्यापर्यंत पोहोचलेलो. आम्ही थंयसर थांबलो, मोकळी हवा घेतली आणि थंयसून सुटलो, कारण आमची माकडांनी सुद्धा पाठ घेतली. आंबोल्याच्या वरती गेल्यानंतर लगेच आम्ही ब्रेकफास्ट केलो, म्हणजे इडली सांबारा चटणी काय काय घराकडसून बहिणी घेऊन इल्ले ता खाला आणि लगेच आम्ही थंयसून सुटलो आणि डायरेक्ट सुटलो तर गेलो डायरेक्ट बाळूमामाक.
चला चला उतरा.
बाळूमामाक मीच तर पहिल्यांदा दिले, त्यामुळे माका अजिबात अनुभव ना.
तर म्हणजे पहिलो आमचा स्पॉट होतो बाळूमामा आणि बाळूमामा Devdarshan साठी आम्ही सर पोचलेलो. तुम्ही बघू शकताय सगळेजण पुढे चलतात.
दोन्यासाठी घोयवाय तसल्या वस्तूंची दुकानं लागलेली. देवळाकडला वातावरण तर एक नंबर मस्तच वाटा होता, कारण गर्दीसुद्धा कमी होती. आईन आणि बाबा नारळ वगैरे घेतले नाही, कारण थंयसर नारळ फोडूचो लागता ना, त्याच्यामुळे सगळी जण नारळ वगैरे घेऊ होती. थंयसर त्यांचो कायमचो एक नारळ फोडणारो माणूस बसलेलो असता, तो नारळ फोडून दिता. नारळाचा पाणी आणि शिरणी खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो अगरबत्तीला. अगरबत्ती तर सगळीच लोकं हैसर लायतात, त्यामुळे तुम्ही ह्यो अगरबत्तीचो बुको बघू शकताय कितको जमलेलो हा थंयसर तो. हैसर नाणा चिकटवून आपल्या मनातली इच्छा सांगली की इच्छा पूर्ण जाता अशी माका बहीण म्हणा होती.
किती गर्दी असा ती बाळूमामाच्या हैसर. आणि मेन म्हणजे काय, हैसून बाळूमामा एकदम क्लिअर दिसतात आपणाक, तुम्ही बघू शकताय. हे जो देवारो आहे ना, देवाचो जो दरवाजो आहे, दरवाजातून पूर्ण बाळूमामा दिसतात. बघते मी तुमका दाखवचा प्रयत्न करतोय. खंय गेली बाय? आणि आता काय करूया, काय करूया आता? नाणा चिकटू आहे मग.
हैसर कॉईन चिकटवच्यासाठी आम्ही इलो, पण खालती फंडपेटी हा, त्याच्यात ते पडतात आणि मग आपणाक दुसरा नाणा चिकटवचा असता. माका काय ह्यो विषय पटांक नाही, मी थंयसून गेलोय. आणि त्याच्यानंतर आता महाप्रसाद होतो. महाप्रसादासाठी आम्ही सगळेजण गेलो, महाप्रसाद वगैरे खालो. बाळूमामाकडलो महाप्रसाद खूपच मस्त होतो, डाळ आणि भात होती पण एकदम भारी लागा होती. उलटो मोबाईल धरून व्हिडिओ काढत होते, आई लागली बघू. त्याच्यानंतर आम्ही गेलो बाळूमामांच्या वस्तू संग्रहालयाकडे. तुम्ही बघू शकता बाळूमामांनी वापरलेले हे सर्व वस्तू सगळे जपान ठेवलेले असत. त्याच्यानंतर बाळूमामांच्या हैसर कपडे शर्टा, धोतर, त्याच्यानंतर भांडी आणि त्याच्यानंतर चपला आणि खूप काही काही गोष्टी आहेत तुम्ही बघू शकताय जे अजूनपर्यंत जपान ठेवलेले आहेत. बाळूमामांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही गेलो बेळगाव तालुक्यातील अक्कोळगाव. थंयसर होता बाळूमामांच्या पत्नीचा म्हणजे श्रीमती सत्यवदेवी आरगावे यांचं मंदिर. हैसर मंडळींनो बऱ्याच जणांका माहिती आहे की अमावस्या दिवशी भरपूर गर्दी असता, यात्रा भरता आणि वारीक जसे लोक जातात तसे यात्रेक लोक येतात. त्यानंतर मंडळींनो आमका Devdarshan साठी जायचा होता नरसोबाच्या वाडीत.
सगळे फ्रेश माल सगळीकडे व्हायरल होणार तुम्ही महाराष्ट्रात.
वाटेक भेटलो ऊसवालो, तेका आणले एकदम ऊसाचे रस मारा मस्तपैकी 10-12, तर त्यांनी बनवूक चालू केल्यान. बाजूकच होतो तंबाखूचो आणि ऊसांचो मळो, त्याच्यामुळे बहिणाने काय ऐकणार नाही, लगेच तंबाखूच्या मळ्यात गेली आणि बघूक लागली पाना बिना घेऊन.
तंबाखू न्हय
ह्यो बघा कितके ऊस भरून घेऊन जावतो.
नाही नाही, तुम्ही बघू शकता आम्ही तंबाखूची पाना बघूच्या टेसर इलेलो आणि बहिणी आणि तंबाखूची पाना चोरतात थंय.
बाबा पण येलो. बाबा तमाखू आहे मा. होय. हा व्हिडिओ करू गावतले काढू नको बाबा. तो घेऊन जा, चल घेऊन जा. विदाउट आईस का आईस ना. तर मंडळी सर आम्ही आता ओरिजिनल ऊसाचा रस खावच्या पिवच्या इलो. आणि आता सगळेजण सर जमले आहोत. तंबाखूची पाना बिना बघून येलेले आहोत. कौशून एक ऊस तोडून हाडला बारीक सोय बघा. लोकांचो ठकलेलो ऊस हा. ठकलेल्या ऊसाच्या थोड्या चवा का सांग चवा खूप हा.
खूप असा.
म्हणजे चोरी करून सुद्धा ऊस गोड लागता. ह्या तुमका कौशन दाखयल्या ह्या का ह्याने तर झाडात ठकयल्या लोकांचा बघा.
चोरीचो माल सगळं ह्यो.
चोरीचो माल आहे. हेका आता तंबाखू लागतलो. शिल्पाने हाडल्यान हेका आता भरपूर तंबाखू लागतलो आणि त्या उत्पादन करताला त्याच्यासून. अर्धा ग्लास उसाचो रस चलता. होय हे तुका वेगळो लागतलो हा थोडो कारण कळला काय गे वेगळो लागतलो थोडो मशीन ना ओरिजिनल मस्त बरो हा चव बरो गो. वाव माका पण आवडतो.
मामा एक खरं पिशवी दी.
कसो गो? हो आता ऊसाचा रस पिऊन झाल्यानंतर पुढे पुढला ठिकाण खायचा हा
नरसिंहवाडी. नरसिंहवाडी, नरसोबाची वाडी.
नरसोबाची वाडी. ओके, तर let's go Narsobachi Wadi.
ऊसाच्या झोपडा बनवल्यानी बघ.
भाऊजी आमची खूप वर्ष भाडी मारतात, त्याच्यामुळे त्यांका हडतला सगळा माहिती आहे. हयसर आमका जाताना त्यांच्यानी साखरेचो कारखानो दाखयले आणि तो आम्ही बघलो. खूप मस्त मजा येयली. सगळेच ऊसाची गाडी आहे, सगळेच ऊसाची गाडी आहे. तर म्हणजे बघता बघता टाइमपास करीत करीत एन्जॉय करत करत आम्ही एकदा नरसोबाच्या वाडीत पोचलो. तुम्ही बघू शकताय जास्त गर्दी नाही, आपण काय माहीत नाही पुढे असत तर. पण खरा मंडळीनो Devdarshan आक जर गेलो ना तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे लोक दिसतात, वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करीत असतात आणि त्यामुळे आपणाक काहीतरी शिकाक गावता. आता तुम्ही जर बघू शकता की प्रत्येकजण आपापल्या Family सोबत इलेले आहेत, कोण आपल्या बायकोसोबत, घरातल्यांसोबत अशी Devdarshan करीत असतात.
अडे बघा, अडे बघा.
एक वाईट वाटतं म्हणजे देवाचा जरा व्हिडिओ काढून दिल्याने असता तर बरा होता, पण त्यांची काय चुकी नाही, सगळे लोक टाइमपास करीत राहतात नंतर. पण खरंच मंडळी Devdarshan जर करूचं असलं ना तर Family सोबत खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. 2 मिनिटं मंदिरात शांत बसून झाल्यानंतर मी बहिणींचो आणि सगळ्या भाऊजींचो फोटो काढून घेतलाय. तर मंडळीनो पुढील Devdarshan आता अक्कलकोट आणि पंढरपूर.